श्री स्वामी समर्थ. जय महाकाली. सर्वांना सर्वांना गौरी गणपतीच्या अगदी मंगलमय हार्दिक शुभेच्छा. आज गौरीचे पूजन करणार आहोत आपल्या घरामध्ये. ज्येष्ठ गौराईचे पूजन आहे. त्याचबरोबर गौरी माता ही पार्वती माताचं दुसरं रूप आहे. त्याचबरोबर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते. तर आपल्याला आज आपल्या अन्नपूर्णा मातेचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती ज्या प्रकारे आपण पौर्णिमेच्या दिवशी नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन करतो, अगदी त्या प्रकारे आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर आपल्याला तांदळांनी, अखंड अक्षता म्हणतात त्यांना, तांदूळ, अखंड तांदूळ ह्याने आपल्याला तिच्यावरती अभिषेक करायचा आहे. पूर्ण एका खोलगट वाटीमध्ये आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे आणि त्या मूर्तीवरती आपल्याला तिच्या खांद्यापर्यंत जेवढे तांदूळ आपल्याला घालता येईल आपल्या उजव्या हाताने आपली मूठ तिथे सोडायची आहे. ज्याप्रमाणे शिवामूठ आपण शिवलिंगावरती सोडतो, अगदी त्याप्रमाणे तिच्या मूर्तीवरती आपल्याला आपल्या उजव्या हाताने तांदूळ तिला अभिषेक घालायचा आहे तांदळाचा. पूर्ण तिच्या खांद्यापर्यंत तांदूळ येईल तेवढी आपल्याला तिला त्या वाटीमध्ये ठेवायची आहे. नक्की हा उपाय अगदी प्रभावी असा उपाय आहे. आज ज्येष्ठा गौरी पूजनाच्या दिवशी सर्वांनी आपल्या घरामध्ये आवर्जून करा, जेणेकरून माता गौराई बरोबर अन्नपूर्णा मातेचा देखील आपल्या घरावरती कृपा आशीर्वाद राहील. आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारे अन्नधान्याची कमतरता राहणार नाही, तुटवडा पडणार नाही. पैसा हा सतत आपल्या घरामध्ये हसत खेळत राहील. सर्वांना श्री स्वामी समर्थ.